महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. शेतकरी कामगार पक्ष व पुरोगामी युवक संघटना महूद जिल्हा परिषद गटाच्या वतीने महूद बुद्रुक येथे तीन हजार मोटरसायकल रॅलीचं व भव्य मेळाव्याचं आयोजन मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी करण्यात आलं आहे. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे असणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बा भाई बाळाराम पाटील हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून माजी आमदार रामहरी रुपनवर आपले विचार व्यक्त करणार आहेत. या मेळाव्याचे स्वागताध्यक्ष पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख असणार आहेत. या स्वर्गीय आबासाहेबांनी आयुष्यभर शेतकरी, कष्टकरी, कामगार, दलित, विद्यार्थी, युवक व महिलांच्या प्रश्नांवर सभागृहात आवाज उठविला व सभागृहाबाहेर सुद्धा विविध आंदोलने केली होती. सर्वसामान्यांच्या लोकांचे प्रश्न सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी अनेक वेळा मेळावे सुद्धा घेतले होते. आजही शेतकऱ्यांच्या या कष्ट कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, दलितांच्या, विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या व महिलांच्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रश्नाचा या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्याची सुरुवात तीन हजार मोटरसायकलच्या भव्य रॅलीनं दुपारी तीन वाजता होणार आहे. रॅलीच्या समाप्तीनंतर सायंकाळी पाच वाजता स्वर्गीय आबासाहेब यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून मेळाव्यास सुरुवात होईल. तरी सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, कामगारांनी, दलितांनी, विद्यार्थ्यांनी, युवकांनी व महिलांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन मेळाव्यास उपस्थित राहण्याचं आवाहन शेतकरी कामगार पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी केलं आहे.